तुम्ही तर आता थंबनेल पाहिलाच असेल, मला सांगायची काही गरज नाही. तर आपल्याला आपल्या जनावरांना चारा कसा भेटणार आहे आणि यानंतर प्रत्येक योजनेमध्ये आपलं नाव कसं आलं पाहिजे ते आपण या पूर्ण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा.
सर्व पशुपालकांना आणि शेतकऱ्यांना माझा नमस्कार. तर हा व्हिडिओ बनवण्याचा मुख्य उद्देश म्हणजे आपल्या जनावरांना टॅगिंग करून घेणं हे खूप महत्त्वाचे आहे. तर कशामुळे, तर टॅगिंग म्हणजे हा जनावराचं एक आधार कार्ड समजलं जातं, कारण की त्या टॅगिंगवर, त्या जनावरांच्या टॅगिंगवरच आपल्याला जी काही शासनाची योजना आहेत त्या योजना आपल्याला त्या टॅगिंगच्या मार्फत भेटणार आहेत.
तर मुख्य व्हिडिओ हा बनणार आहे की आपल्या जर जनावरांना टॅगिंग केली नसेल किंवा आपल्या जनावरांच्या कानामध्ये बिल्ला नसेल तर आपण त्याचा लाभ घेणार नाही. तो कशामुळे, कारण की आपले जनावरे ऑनलाईन नसतील तर ज्या काही सरकारी योजना आहेत त्या आपल्याला भेटणार नाहीत, त्यापासून आपण वंचित राहू. त्याच्यामुळे आपल्या जवळच्या वैद्यकीय दवाखान्यामध्ये जाऊन किंवा त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून आपण आपल्या जनावराच्या कानामध्ये बिल्ले मारून म्हणजेच कानामध्ये टॅगिंग मारून घ्यावी आणि ती टॅगिंग ऑनलाईन करून घ्यावी. आणि ऑनलाईन झाल्याच्यानंतर ती झाली आहे म्हणून याची पुष्टी करण्यासाठी आपण 1962 हे ॲप्लिकेशन प्लेस्टोरवरतून डाउनलोड करून आपल्या मोबाईलमध्ये ठेवावे. त्याच्यामध्ये आपले जे काही जनावरे आहेत त्यामध्ये आपल्याला दिसायला लागतील. तर त्याच्याचबरोबर आणखीन महत्त्वाची गोष्ट म्हणजे दुसरी की आपल्या जनावरांना लसीकरण केले नसतील तर लसीकरणही सुद्धा आपण आपल्या जनावरांना करून घ्यावे, कारण की नंतरच्या जे रोगराई होणार आहेत, आपल्या जनावरांना इजा होणार आहेत, त्यापासून आपले जनावर सुरक्षित राहील. त्याच्यामुळे आपण ह्या दोन गोष्टी नक्की करून घ्यावे आणि लवकरात लवकर ज्या वेळेमध्ये सांगितलेल्या गोष्टी आहेत त्या वेळेमध्ये तुम्ही जाऊन टॅगिंग आणि वॅक्सिनेशन करून घ्यावे. आणि या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा, कारण की यानंतरची जी महत्त्वाची जी माहिती आहे ती याच व्हिडिओवरती येणार आहे. दवाखान्याशी रिलेटेड असो या वेगवेगळ्या शासकीय योजनेच्या रिलेटेड असो या पशुच्या रिलेटेड असो, वेगवेगळ्या रोगराईच्या रिलेटेड असो, हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपल्या या व्हिडिओवरती येत राहणार आहेत. त्याच्यामुळे जे रेड कलरचं जे तुम्हाला खाली बटन दिसत असेल ते दाबून बेल आयकॉन क्लिक करा आणि या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.